भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत शिवशक्ती संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. एक जानेवारीपासून आतापर्यंत राज्यात तब्बल एक कोटी दोन लाख प्राथमिक सदस्य भाजपसोबत जोडले गेल्याचा विश्वास भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. रवींद्र चव्हाण PALGHAR जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी पालघरमधील काही शिवशक्ती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील यांच्यासह पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला असून लवकरच दीड कोटी प्राथमिक सदस्यांचा टप्पा देखील आम्ही पूर्ण करू असा विश्वास देखील यावेळी रवींद्र चव्हाण यांच्याकडून व्यक्त करण्यात आला.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या कुशल नेतृत्वाखाली भारत देश ज्या पद्धतीने प्रगती करतोय आणि पूर्ण जगामध्ये भारताचं नाव आज रोशन केलेलं आहे त्यांनी, आणि त्यांच्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब हे कार्यकुशल मुख्यमंत्री ह्यांच्या कार्यामुळे आणि एवढी वर्ष मी माननीय गणेश नाईक साहेब यांच्या युनियनचं काम सांभाळतो जवळजवळ नाईन्टी पासून म्हणजे पस्तीस वर्ष ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहेत. तसंच रवींद्र चव्हाण साहेब जे कार्यकारी अध्यक्ष आहेत त्यांनी ह्या, ह्यापूर्वी पाच वर्ष आपली ही धुरा इकडची सांभाळलेली आणि त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. खासदार साहेब वनगा साहेब हे पण अतिशय चांगलं काम करत आहेत. त्यांच्या सगळ्या प्रेरणेतून नाईक साहेबांच्या सूचनेनुसार आज सर्व आमची टीम, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, ते सर्व युनियनचे पदाधिकारी यांनी आज पक्षात प्रवेश केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं जास्तीत जास्त कार्य वाढवण्यासाठी आणि माननीय पालकमंत्री गणेश नाईक साहेब यांच्या माध्यमातून ह्या एरियाची जी कामं उरलेली आहेत, जसं डम्पिंग असेल, आरोग्य सुविधा असेल, बाकीच्या ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी म्हणून मी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि माझ्या जोडीला जे सगळे पदाधिकारी आलेले आहेत, विविध पक्षाचे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांचा सगळ्यांचा मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Palghar.